निकृष्टपणाने केलेला आहे आणि केला तर केला, त्याच्यावर पाणी सुद्धा मारित नाही ते लोक.
हा.
बोलायची गोष्ट.
रस्त्याची पूर्ण खोदाई करताना रस्त्यात सरळ सरळ काळी चिकन माती टाकले आणि गटारीचं काम सुरू करत असताना पाणीही मारलं नाही. काल अरे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी मी कुडूस नाका येथे पुन्हा एकदा या रस्त्यासाठी रस्ता रोको ठेवलाय. कारण
आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी jayeshghodvinde. तुम्ही पा मी आता आहे वाडा भिवंडी महामार्गावर. आपण बघत आहात का गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी वाडा मनोर महामार्गाच्या दुरावस्थेचा प्रश्न अनेक ठिकाणी हा पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे आणि आता या लोक विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या लोक भिवंडी वाडा महामार्गाच्या दूर नवीन रस्त्यासाठी ईगल कंपनीला सातशे सत्याहत्तर कोटीचं टेंडर मंजूर झालं आणि या रस्त्याची वर्क ऑर्डर सुद्धा मंजूर झाले. गेल्या दोन महिन्यापासून या रस्त्यावरचं काम सुरू आहे, परंतु अतिशय संथ गतीने हे काम सुरू असल्याची नागरिकांची ओरड आहे. कारण एका बाजूला हा रस्ता पूर्णपणे खोदून ठेवला आहे आणि फक्त एकच साईड आपण पाहतात की एकच साईडने रहदारी चालू आहे, त्यामुळे नागरिकांना या रस्त्यावरून जाताना मोठ्या प्रमाणात दमछाक होत आहे. कारण एक बाजूचा रस्ता आहे तो सुद्धा पूर्ण उघडून गेला आहे, त्यावर थोडी सुद्धा डांबर शिल्लक नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणे धुलीचं साम्राज्य निर्माण झालं आहे आणि या धुलीचा त्रास या ना या ठिकाणी प्रवास करणाऱ्या नागरिकांना होत आहे. या ठिकाणी काही प्रवा प्रवासी इथले स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करू की नक्की यांना आतापर्यंत या रस्त्यामुळे किती मानसिक त्रास सहन करावा लागला आहे. त्याच्याशी आपण संपर्क साधू की आताच काही वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या बातम्या सुद्धा आला की सुप्रीम कंपनीकडून सांगण्यात येत आहे आणि पी डब्ल्यू डी सांगण्यात येते आहे की आम आमच्याकडे जे संथगतीने काम सुरू आहे यासाठी आमच्याकडे अजून काही परवानग्या नाहीत. याबद्दल काय सांगाल आपण?
बघा, अशा माझ्या माहितीप्रमाणे हे जेव्हा इस्टिमेट होते याच्यात सर्व सगळ्या ज्या परवानग्या असतात त्या सगळ्या इन्क्लूड असतात. म्हणजे उदाहरणार्थ माती काढायची तर माती भरावाची ऑलरेडी त्यांनी रॉयल्टी भरलेली असते. कारण हा टेंडरिंग होताना ज्या शासकीय प्रोसेस आहेत, शासनाच्या ज्या प्रोसेस आहेत सर्व कंप्लीट केल्यानंतरच टेंडर होतात. तुम्ही बघितलं असेल या रस्त्याचं भूमिपूजन कधी झालं, त्याचं उद्घाटन झालं होतं, सगळं बघितलं आपण गोष्टी, नागरिकांनी बघितल्या, या सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत. अशी ही सगळी उडवाउडवीची उत्तर आहेत. म्हणजे लोकांची अतिशय सर्वसामान्य नागरिकांची लोक दिशाभूल करतात. आज तुम्ही बघाल तर यांनी या रस्त्याची पूर्ण खोदाई करताना रस्त्यात सरळ सरळ काळी चिकन माती टाकले आणि गटारीचं काम सुरू करत असताना पाणीही मारलं नाही. काल गटारीचं काम केलं, त्याचे हे केलं आणि त्याच्या कुठे एक थेंब पाणी मारला नाही. पुन्हा गटारीच्या याला कामाला तडा गेला. अजून सुरुवात सुरुवात करताना एवढे निकृष्ट केले, पाया मजबूत नाही तर रस्ता तरी आता कसा मजबूत होणार, अशी परिस्थिती निर्माण झाली.
त्याचबरोबर काही नागरिक आहेत की त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी गटारीचं काम सुरू झालं आहे, परंतु त्या ठिकाणी काही व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांना जाण्या येण्याची जी व्यवस्था आहे ती सुद्धा करण्यात आली नाही. काय सांगाल आपण?
बोलण्याचा मतलब असा आहे का ही आता उंची एक मीटरची आहे, एक मीटरची गटारीची उंची आहे आणि गाडीची वीस पंचवीस टनाची गाडी त्या साईडला जायचं असल्या तर जर स्लेप येईल तर स्लेपवरून गाडी कशी काय त्या साईडला जाणार? हा आमचा बोलणं आहे मार्केटवाल्यांचा. आमची वस्ती त्या साईडला आहे, वस्तीत जायला रस्ता कुठून आहे, म्हणजे भराव किती येईल? एक मीटरच्या वरती एक मी- हे येईल, रोड हे भराव.
असेल. आता रस्ता मी बघितला, गटारीचं काम सुरू आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, म्हणजे कुठल्या स्टेपमध्ये काम चाललंय काही कळत नाही. कामाची क्वालिटी अशी पाहिजे का हा रस्ता किमान दीड मीटर खोदायचा, म्हणजे पाच फूट खोदाई करून याच्यात जीएसबी भरायची आहे. मी आताच वाडा तहसीलदार, पोलीस स्टेशन आणि पीडब्ल्यूडीच्या डिपार्टमेंटला सर्वांना या बाबतीतलं निवेदन दिला तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू आहे, याच्यात आपण तात्काळ लक्ष घाला, नाही तर येणाऱ्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी मी कुडूस नाका येथे पुन्हा एकदा या रस्त्यासाठी रस्ता रोको ठेवलाय. कारण हा रस्ता करत असताना त्यांनी पूर्ण एक लाईन खोदाई करून टाकले आणि एका लाईन एवढी खराब झाले तर तिथे वाहन चालकाला वाहन चालवता येत नाही. हजारो विद्यार्थी, बस, रिक्षा चालक आणि टू व्हीलर जाणारे नागरिक या रस्त्याने जातात. तुम्ही त्या साईडच्या बाजूला बघितलं तर कुठेही डांबर शिल्लक राहिली नाही आणि तरी सुद्धा या रस्त्याची कुठेही दुरुस्ती करत नाही. फक्त खोदाईचं काम एका बाजूने सुरू ठेवलाय आणि तेही काम निकृष्ट, अनेक ठिकाणी खोदाई
या महामार्गाच्या लगत गटारीचं काम सुरू केलं आहे, परंतु हे गटारीचं काम सुद्धा अतिशय निकृष्ट असल्याचं इथे स्थानिक रहिवासी सांगतात. काय सांगाल आपण, कशा प्रकारे हे काम चालू आहे?
हे काम कॉन्क्रीट जो आहे निकृष्टपणाने केलेला आहे आणि केला तर केला, त्याच्यावर पाणी सुद्धा मारित नाही ते लोक.
हा,
बोलायची गोष्ट, हा कॉन्क्रीट हा चार इंचचा कॉन्क्रीट आहे, पूर्ण नाही नाही एक इंचाचा नाही, चार इंचाचा कॉन्क्रीट आहे, त्याच्यावर ते मातीवर कॉन्क्रीट केलेलं आहे आणि पाणी सुद्धा ते मारत नाही.
एक इंच काम करीत नाही, एक इंच काम आहे.
का दोन तीन टाइम दिवसामधून पाणी मारत, म्हणजे अति एकदम उत्कृष्टपणाने तो काम केलेला आहे. हे हे ठेकेदारांचं एक काम आहेत का? हे ठेकेदार येत नाही, बघत नाही, काही नाही आणि आणि या कामाला तरा गेलेले आहेत. बोलायची.
पाणी मारताना ते काय तुमची आता
आमची मागणी काम चांगला पाहिजे आम्हाला, क्वालिटी म्हणजे काम पाहिजे, चुका लागला नाही पाहिजे कामाला.
क्वालिटी म्हणजे पाहिजे,
तुका नोट कमायचे तुम्ही,
ते पाणी तर मारत नाही.
पाणी जाईल याचा जबाबदार कोण? गाववाले का गटारवाले? याचा ठेकेदार आहे कुठं तो कॉन्ट्रॅक्टवाला? त्याला बोलवा इथे तुम्ही.
आपण बघितलं की या भिवंडी वाडा मनोर महामार्गावर च्या कामाबद्दल अतिशय नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया आहेत. स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष, पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश बंटी पाटील यांनी येत्या सव्वीस जानेवारी रोजी म्हणजे प्रजासत्ताक दिनी रोजी रोजी या कामाच्या निकृष्ट कामाच्या दर्जाबाबत आंदोलन करणार, कुडूस नाका येथे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की आताच झालेल्या या गटारीचं काम चालू आहे, गटारीचं काम सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचा नागरिकांचा आरोप आहे आणि अनेक ठिकाणी बघितलं आपण की या ठिकाणी काम सुरू आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी कामाचा दर्जा नाही. जे काम कॉन्क्रीटचं आता काम केलं आहे त्याला पाणी मारलं जात नाही. अशा मोठ्या प्रमाणे नागरिकांच्या आरडाओरड आहे, कारण या अगोदर सुप्रीम को कंपनीने अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केलं आणि त्याचा मुलाहीजा येथील नागरिकांना भोगायला आतापर्यंत लागत आहे. त्यामुळे ही ईगल कंपनीसुद्धा अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे काम करणार का असा संशय आता येथील नागरिकांना येऊ लागला आहे. तुम्ही पाहता Sanvad Maharashtra news, jayeshghodvinde.